येळकोट येळकोट. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना पुण्यश्लोक अहिल्याबाई माता यांच्या जयंतीच्या मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि मी खरं तर माझं नशीब की आज
कॅमेरेवाले म्हणजे ए दादा थोडे असे या ना, मागच्या लोकांना दिसेना ना.
मी आजच्या संभाजीनगरमध्ये दुष्काळाच्या पाहणीसाठी इथं आलो आणि आजच जयंती होती, त्यामुळे अशा या चांगल्या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांसोबत पुण्यश्लोक अहिल्या मातांचं जयंतीचा उत्सव साजरा करण्यासाठी.
कॅमेरेवाले थोडे या.
आणि आपल्यातलेच असलेले आणि ते आपलेच आहेत म्हणून आभार प्रदर्शनाची जबाबदारी मी डॉक्टर कल्याण तारे साहेबांकडे देतो. त्यांनी आभार मानावा या परिसराचे.
सर्वप्रथम आपल्या या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो आणि या जयंतीच्या निमित्ताने आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि ते आत्ताच म्हणले मी स्पॉटवर डिसिजन घेतो, त्याच्यात मी अजून थोडे एक शब्द जोडतो, स्पॉट नाना वावगं होऊ नये असे नाना भाऊ पटोले आणि महाराष्ट्राचे प्रवक्ते सन्माननीय अतुलजी लोंढे साहेब, प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आदरणीय अनिल पटेल साहेब, दुसरे सरचिटणीस सन्माननीय माजी आमदार नामदेवरावजी पवार साहेब, त्याचबरोबर सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष विलास बापू अवताडे, तसेच आपल्या शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेख युसुफभाई, नांदेडहून मुद्दाम या कार्यक्रमाला आलेले आजच्या या दुष्काळी दौऱ्याला तिथले जिल्हाध्यक्ष बी आर कदम काका, त्याचप्रमाणे आपले दिव्य मराठीचे महाराष्ट्राचे हेड सन्माननीय बोंद्रे साहेब, तसेच आपल्या सगळ्यांना एकत्र बांधणारे सन्माननीय लहूजी शेवाळे, तुम्हाला मला आपल्या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवते ते, एखादा सुटला तर पुन्हा टाकी ते ते सन्माननीय लहूजी शेवाळे आणि आपण सगळेजण ज्या आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्ताने उपस्थित झालात ते सगळे मान्यवर, मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि मी आभार प्रदर्शन याच्यासाठी ओढून घेतलं भाऊ माझ्याकडे की त्यातली थोडीशी गंमत मला आपल्याला मी मुद्दाम केली ती अशी की या मंडळीचे आभार मानायचा जरी कार्यक्रम नंतर असला तरी आपल्याला आपल्या समोर त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो की मी असा भाग्यवान उमेदवार आहे आपल्या पक्षाचा की कुठे काय कोणत्या मतदारसंघात घडलं मला माहित नाही. औ-, औरंगाबाद संभाजीनगरला काय झालं, बीडला काय झालं, परभणीला काय झालं याची नाही मला कल्पना, परंतु सगळ्यात जास्त ओबीसी समाजाचे मतं जर कोणाला मिळाले असतील तर जालन्यामध्ये त्याला मिळाले, विशेष या मतदारसंघात. आणि त्याला हे साक्षीदार आहे, कारण यांनी मला एक वचन दिलं होतं या सभागृहाच्या उद्घाटनाला.
मुताळे काका, मुताळे काका,
हो, ते आमच्या आडगाववाले ना, तर ते मला म्हणले होते की कधीच हरिभाऊ बागडे पडले नाही आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकराचा आशीर्वाद त्यांना आहे. मग मी त्यांना सांगितलं होतं, हरिभाऊ बागडे माझ्या शेजारी होते, बागडे नानांनी डिक्लेअर केलं होतं याच्यानंतर मी उभा राहणार नाही. मग मी यांना म्हणलं आता नाना उभं राहणार नाही, आता आशीर्वाद अहिल्यादेवीला म्हणा मला द्या. मी नानाला विचारलं का हो नाना खरं आहे का नाही? ते म्हणले आता तू तर लयच अवघड काम ठेवलं. त्याही सभागृहाच्या उद्घाटनाला ते यांच्या सगळ्या कौटुंबिक कार्यक्रमाला मी कायम उपस्थित असतो. मला याचा आनंद या गोष्टीचा आहे साहेब की लहुजी शेवाळे साहेबांनी आपल्या पक्षात प्रवेश घेतला. भाजपवाल्यांनी बरेच लांछनं लावले, सांगितलं तुला एम एल सी देणार होते काय झालं, तुला राज्यसभा देणार होते काय झालं. या बिचाऱ्यांनी कधीच एम एल सी मागितली नाही, राज्यसभा मागितली नाही. एवढंच सांगितलं की मला ज्या लोकांनी फसवलं, ज्यांनी मला आरक्षण दिलं नाही त्यांच्या विरोधात मला समाजामध्ये प्रबोधन करायला संधी द्या, एवढीच मा-, मागणी आपल्याकडे त्या माणसाने केली होती. आणि त्या त्याबद्दल त्यांनी जितकं या कालच्या निवडणुकीत काम करता येईल तेवढं केलं, आपल्यासाठीही केलं, राज्यातल्या ज्या मतदारसंघात सांगता येईल तिथे केलं. तेवढे आभार मानायकरता सुद्धा मी या आजच्या कार्यक्रमामध्ये संधी चालून घेतली. मी परत एकदा आपल्या सगळ्या समाज बांधवाचे आभार तर मानतोच आणि आजच्या जयंतीला खऱ्या अर्थाने आपले विंग कमांडर किंबहुना आपले प्रदेश प्रमुख नानाभाऊ पटोले साहेब या ठिकाणी आले, आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचेही मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
या वर्षीची अहिल्यादेवी होळकरांची जयंती ही आगळ्या वेगळ्या पद्धतीनं राज राज्यभर मल्हार सेनेच्या वतीनं साजरी करण्यात येणार आहे. आज या ठिकाणी मी तमाम महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णवव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे धनगर समाजानं तरी आपल्या एस टी आरक्षणाच्या प्रश्नासाठी पुढच्या ह्या त्रिशताब्दी जन्मोत्सव वर्षामध्ये एक आक्रमक चळवळ उभी करावी असं आवाहन मी समाज बांधवांना करतो.